H M Ghatmatha news.
पंचवीस फूट झाडावरती अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला. सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कवठेपिरान दुधगावमधील पांजरपोळ नदीपात्रा शेजारील काठावरील पंचवीस फूट झाडावरती अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. ही माहिती पोलीस पाटील यांनी स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकास दिली. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स, सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी, अधिकारी तात्काळ जाऊन घटनेची माहिती घेतली व घटनेचा पंचनामा करून झाडावरून अडकलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला. प्राथमिक माहिती अशी की ही व्यक्ती मिसिंग होती. पुराचे पाणी आले असल्यामुळे तो नदीच्या पुराच्या पाण्यात वाहत येऊन तो झाडामध्ये अडकला होता. परंतु तेथील पोलीस पाटलांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी स्पेशल रेस्क्यू फोर्स, आफ्रिकन पथक, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे यांना कळविले व त्या व्यक्तीची ओळखसुद्धा पटली. मयत व्यक्तीचे नाव भास्कर अंकुश वासुदेव, वय वर्षे सत्तेचाळीस, राहणार भेंडवडे. ज्या ठिकाणी नदीकाठी झाडावरती अडकला होता त्या ठिकाणी जाण्यास बोटीची सोय नसताना व त्या ठिकाणी वाहनसुद्धा जात नसून पूर्णपणे साडेतीन किलोमीटर चिखलातून चालत जाऊन मृतदेह चिखलातून चालत बाहेर काढला. तरी सांगली ग्रामीण पोलीस ठाणे पुढील तपास करीत आहेत. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सचिन माळी, आकाश कोलप, आमिर नदाफ, शिवराज टाकले, स्वप्नील धुमाळ यांनी रेस्क्यू करून मृतदेह बाहेर काढला.
H M Ghatmatha news.